सध्या तरुणाईमध्ये पाश्चिमात्य संस्कृतीचा मोठा प्रभाव जाणवतोय. अनेक जण फेब्रुवारी महिन्याचा दुसरा आठवडा म्हणजेच आठ ते चौदापर्यंत व्हॅलेंटाईन वीकच्या अंतर्गत वेगवेगळे डे साजरे करताना दिसतात. प्रेम प्रदर्शित करण्याच्या हेतूने या कालावधीत तरुण मोठ्या प्रमाणात आर्थिक उधळणूक करत असतात. तसेच अनेक ठिकाणी या कालावधीत एकतर्फी प्रेमवीर महाविद्यालयीन युवक युवतींना नाहक त्रास देतात. छेडछाडी, हाणामारी यासारखे अनेक प्रसंग यामुळे घडल्यानं समाजातील शांतता भंग होते. तर याला अपवाद म्हणून काही ठिकाणी समाजातील काही सुज्ञ तरुणाई असे विकृत प्रसंग टाळण्याच्या उद्देशानं प्रयत्न करतानाही दिसत आहेत. हातकणंगले येथील अण्णासाहेब डांगे महाविद्यालय म्हणजेच एन एस एस विभाग व I am Kalam फाउंडेशनचे काही तरुण हाच प्रेमाचा आठवडा समाजातील उपेक्षित घटकासोबत साजरा करतात. मागील सात वर्षापासून या तरुणांनी चौदा फेब्रुवारीला फाटा देत रोटी डे हा अभिनव उपक्रम हाती घेत या माध्यमातून त्यांनी अनेक निराधार, अनाथ, वयोवृद्ध, फिरस्त्यांना मदत पोहोचवत हा प्रेमाचा दिवस साजरा करतात. सात ते तेरा फेब्रुवारी या कालावधीमध्ये तरुण महाविद्यालयातून मदत संकलित करतात व संकलित केलेली मदत परिसरातील गोरगरीब, गरजू, निराधार, उपेक्षित घटकांपर्यंत पोहोचवतात. हा प्रेमाचा दिवस म्हणून तरुण इतर तरुणांनाही इतर मार्गाने पैशाची उधळणूक टाळून सामाजिक बांधिलकी जपावी यासाठी प्रेरित करतात. याला तरुणांचाही उत्स्फूर्त प्रतिसाद असून रोटी डे दरवर्षी मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो. यावर्षी महाविद्यालयात रोटी डेसाठी मदत संकलनाचं कार्य सुरू असून तेरा व चौदा फेब्रुवारी सकाळी नऊ ते दुपारी दोन पर्यंत अन्नधान्य, फळं, सीलबंद खाद्यपदार्थ, शालेय साहित्य आदी स्वरूपात मदत संकलित केली जाणार आहे. तर चौदा फेब्रुवारी रोजी शांतिकुंज वृद्धाश्रम व इतर अनाथाश्रम साखर शाळेत संकलित केलेले साहित्य वितरित करण्यात येणार असल्याचं अनिस मुजावर यांनी सांगितलं. या उपक्रमासाठी महाविद्यालयाच्या प्राचार्य डॉक्टर योजना जुगळे मॅडम, माजी मुख्याध्यापिका सौ Hiratai Musai madam, N S S विभाग प्रमुख प्राध्यापक डॉक्टर सुनीता तेलसिंगे मॅडम व सर्व प्राध्यापक, विद्यार्थी विद्यार्थिनी प्रयत्न करत आहेत. मराठी एस न्यूजसाठी अळतेहून तौफिक मुजावर.
नमस्कार, मी डॉक्टर योजना वसंतराव जुगळे, प्राचार्य, अण्णासाहेब डांगे कला वाणिज्य विज्ञान महाविद्यालय, हातकणंगले. मी आज सगळ्यांना एक आवाहन करू इच्छिते. गेल्या सहा वर्षापासून व्हॅलेंटाईन डेच्या निमित्तानं आम्ही एक नवीन उपक्रम सुरू केलेला आहे. व्हॅलेंटाईन डे ही पाश्चिमात्य संस्कृतीतला कार्यक्रम जरी असला आणि आता भारतीय व्यवस्थेमध्ये तो फार मोठ्या प्रमाणामध्ये रुजत चाललेला असला तरी आजची तरुणाई ही वेगळ्या मार्गाने न जाता प्रेम व्यक्त करण्यासाठी एक रोटी डे असा उपक्रम गेली सहा वर्ष आम्ही आमच्या महाविद्यालयामध्ये आमच्या विद्यार्थ्यांच्या मार्फत राबवत असतो.
हा उपक्रम राबवताना आमच्या महाविद्यालयाचा त्यावेळचा विद्यार्थी प्रतिनिधी अनिस मुजावर याच्या डोक्यात आलेली ही संकल्पना होती आणि तेव्हापासून ती आज सातवं वर्ष आहे आम्ही राबवतोय. या उपक्रमामध्ये विद्यार्थी, सामाजिक सामाजिक सेवा संस्था, इतर समाजातले घटक यांच्याकडून अन्नधान्य, जीवनावश्यक वस्तू किंवा सीलबंद पॅक असलेल्या काही वस्तू, शालेय साहित्य अशा पद्धतीची मदत किंवा इवन वापरलेले जुने कपडे अशा पद्धतीचीही मदत आमचे विद्यार्थी गोळा करतात किंवा जे इच्छुक दाते आहेत ते आमच्यापर्यंत पोहोचवतात. आणि ते पोहोचवण्याची वेळ ही चौदा तारखेला सकाळी आठ ते दुपारी दोन वाजेपर्यंत ठेवलेली आहे. आजपासून आपण ती मदत महाविद्यालयामध्ये पोहोचवू शकता. या ही सर्व मदत आम्ही या परिसरामध्ये असणाऱ्या साखरशाळा असतील, वृद्धाश्रम असतील, अनाथाश्रम असतील, अशा सगळ्या आश्रमामध्ये जाऊन आमचे विद्यार्थी वाटून येतात. यावर्षी चोकाकीतल्या वृद्धाश्रमाला ही सगळी मदत देण्याचा संकल्प आहे. मदत जास्त जमली तर ती अन्य काही अन्य काही आश्रमापर्यंत पोहोचवण्याची व्यवस्था केली जाणार आहे. तर त्या त्या अनुषंगाने मी सर्वांना आवाहन करते की आपण सढळ हाताने या सामाजिक उपक्रमाला एक भरीव आणि ठोस अशी मदत करावी, ही नम्र विनंती.